नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर आज आपण उपवासाचा सुक्का बटाटा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट तयार होतो आणि चवीलाही तितकाच छान लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 बटाटे छोटे छोटे स्लाइस करून घेतलेले आहे, पाहू शकता या पद्धतीने, आणि ते पाण्यात ठेवलेले आहेत जेणेकरून ते काळे पडणार नाहीत म्हणून. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाट्याचे स्लाइस करू शकता. तर या पद्धतीने केलं तर अगदी झटपट तयार होतो, त्यामुळे मी अशा पद्धतीचे केलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मिरच्या घालायचे, तर मी उभ्या मिरच्या मधून काप करून घेतलेल्या आहेत, पूर्णच्या पूर्ण मिरच्या. तर तुम्ही छोट्या छोट्या काप करून देखील घालू शकता. तर या पद्धतीच्या केल्या तर आपल्याला थोडंसं बटाट्यासोबत देखील खाता येतात. आणि याच्यामध्ये आता स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा घालायचा. तर तुम्ही साल काढू शकता किंवा नाही काढली तरी चालेल, मी नाही काढलेली आहे. आणि आता ह्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता पुन्हा एकदा आपण याला चांगलं मिक्स करून घेऊयात. तर छोटे स्लाइस केले तर अगदी पटकन आपला बटाटा तयार होतो. कधी कधी खिचडी खाऊन खूप कंटाळा येतो, तर असं झटपट आणि खूप छान लागतो. ही रेसिपी नक्की ट्राय करा, ही बटाट्याची रेसिपी. तर याला झाकण ठेवून आपण आता एक 2-3 मिनटं शिजवून देऊयात. तर एक 3 ते 4 मिनटानंतर हे बघू शकता, मी मध्ये थोडंसं खोलून पाहिलं होतं, तर पुन्हा एकदा हलवून घेतला होता बटाटा. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे, जेणेकरून आपला बटाटा जो आहे तो अतिशय छान लागेल अजून चवीला. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर अगदी 1 मिनिटभरच आपल्याला त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण की आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. खूप जास्त वेळ तुम्ही परतत राहिला तर बटाटा तुटू शकतो. तर इथे आपला बटाटा तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि हे बघू शकता मिरच्या जर मोठ्या कापल्या तर असा बटाटा बरोबर आपल्याला खाता येतात. तर ही रेसिपी कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.